कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. अलिबाग एसटी स्थानकात अस्वच्छता, कचऱ्याचे ढिगारे, दुर्गंधीचा फैलाव, निर्माण झाला प्रवाशांच्या आरोग्याचा गंभीर प्रश्न. खेडमधील रस्त्यांची दुरावस्था कायम, खड्ड्यांमुळे नागरिक त्रस्त, अपघात वाढले. राजापूर तालुक्यातील नाट्य विद्यालयात कुंपणच शेत खात आहे. विद्यालयात पोषण आहारावर मुख्याध्यापकांसह शिक्षक आणि काही ग्रामस्थांचा डल्ला. आणि वंदे मातरम गीताला 150 वर्ष, देशभक्तीच्या जागरणाचा विशेष कार्यक्रम, विद्यार्थी नागरिकांना सहभागी होण्याचे आवाहन. पाहुयात सविस्तर वृत्त. अलिबाग एसटी स्थानकातील बेफिकीर कारभारामुळे प्रवाशांना मोठा मनस्ताप सहन करावा लागतोय. बसेस उशिराने धावणे, सीएनजी भरण्यास विलंब होणे किंवा अचानक रस्त्यातच बस बंद पडणे अशा अनेक समस्यांनी प्रवासी हैराण आहेत. पण आता यात भर पडली आहे ती स्थानकातील गंभीर अस्वच्छतेची. स्थानकाच्या प्रवेशद्वारासमोरच आणि बस थांबण्याच्या जागी कचऱ्याचे ढिगारे साचले. या ढिगाऱ्यांमुळे परिसरात दुर्गंधी पसरली असून कर्मचाऱ्यांसह हजारो प्रवाशांच्या आरोग्याचा प्रश्न आता ऐरणीवर आला आहे. दररोज मुंबई, पुणे, ठाणे, बोरिवली अशा विविध मार्गांवरून हजारो प्रवासी ये जा करतात. स्थानकाला दरमहा लाखो रुपयांचे उत्पन्न मिळते. असे असूनही मूलभूत सुविधा आणि स्वच्छतेकडे पूर्णपणे दुर्लक्ष केले जात आहे. विशेष म्हणजे स्थानकातील स्वच्छतेसाठी एका खासगी कंपनीला ठेका देण्यात आला आहे. मात्र ही स्वच्छता केवळ कागदावरच असल्याची चर्चा स्थानक परिसरात सुरू आहे. प्लास्टिक आणि इतर घनकचऱ्यामुळे प्रवाशांना नाक दाबून मार्गक्रमण करावं लागत आहे. या बेफिकीर कारभाराविरोधात नागरिक आणि प्रवासी वर्गात तीव्र नाराजी आहे. प्रवाशांच्या आरोग्याची काळजी घेत तातडीनं स्वच्छतेवर लक्ष देऊन दोषींवर कारवाई करण्याची मागणी आता जोर धरती आहे. खेड शहरातील रस्त्यांची दुरवस्था दिवसेंदिवस गंभीर स्वरूप धारण करते आहे. ठिकठिकाणी पडलेल्या खोल खड्ड्यांमुळे स्थानिक नागरिकांचे आयुष्य आणि सुरक्षा धोक्यात आले. माझे कोकणने या समस्येकडे यापूर्वी लक्ष वेधलं होतं, मात्र परिस्थितीत कोणताही बदल झालेला नाही. शहरवासियांना आजही जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतोय. विशेषतः शाळकरी मुलं, महिला आणि ज्येष्ठ नागरिकांना यामुळे मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे. प्रमुख मार्गांवर झालेले खड्डे अपघातांना निमंत्रण देत आहेत. काल रात्री याची प्रचिती आली, जेव्हा स्वर्गीय मीनाताई ठाकरे नाट्यगृहासमोरील रस्त्यावर एका खड्ड्यामुळे खेडमधील एका दाम्पत्याचा अपघात झाला. सुदैवानं त्यांना गंभीर दुखापत झाली नाही, मात्र यामुळे रस्त्यांच्या धोकादायक स्थितीचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होतोय. लवकरात लवकर या रस्त्यांची दुरुस्ती करून नागरिकांना सुरक्षित प्रवास मिळावा अशी मागणी स्थानिक रहिवाशांकडून जोर धरू लागली आहे. या जीवघेण्या खड्ड्यांवर तातडीनं उपाययोजना करण्याची नितांत गरज आता भासू लागली आहे.
का नाही, मी एकदम स्लो होतो आणि अचानक खड्डा दिसल्यामुळे मी ब्रेक मारला तर खड्ड्यावरनं गाडी सरकून मी आणि माझी मिसेस होतो, दोघंही होतो आम्ही. मिसेसला लागला आहे डोक्याला, थोडासा टेंगूळ आला आहे, परंतु मला मात्र मुकामार भरपूर लागलेला आहे. पायाला लागला आहे, खरचटलेलं आहे, हाताला वगैरे सगळं खरचटलेलं आहे.
काय वाटतं, याला जबाबदार कोण आहे?
याला जबाबदार प्रशासनच आहे मी तर म्हणेन. कारण काय मेन म्हणजे ह्या खेड दापोली रोड रस्ता करणार आहेत, त्यासाठी सामान्य नागरिकांना खूपच त्रास होतो आहे. कारण हे जवळजवळ आज गेली एक वर्ष तरी हा रोड होतो आहे आणि नुसता नवीन रोड होणार म्हणून कुठचीही डागडुजी करत नाही आहेत. माझं तर असं मत आहे की कॉन्ट्रॅक्टरला वाचवण्यासाठी हे सगळी लोकं करतात. कारण का कॉन्ट्रॅक्टरला सगळं लिहून ठेवलेलं आहे की तुम्ही पाणी मारायचं आहे रोज.
कॉन्ट्रॅक्टरला वाचवण्यासाठी, बरोबर. हां,
आता नशिबाने कुठे पाणी मारत नाही, नशिबाने ते एवढे दिवस पाऊस पडला त्याच्यामुळे ह्या धुळीचा पण त्रास होत नाही.
पण कुठेही पाणी मारत नाही.
परंतु हे निव्वळ कॉन्ट्रॅक्टर सगळं म्हणजे प्रशासन काय म्हणतं की तुम्ही फक्त नवीन रोड होणार आहे त्याच्यामुळे तुम्ही एक वर्ष तुम्हाला त्रास सहन करायला लागणार आहे. मला तर वाटतं हे पॅचेस आहे, पॅच मारलेला आहे फक्त, बाकी काय हा रोड नाहीच केलेला. पॅच मारतात, थोडंफार चालू ठेवतात असं.
ठीक आहे, खूप खूप.
राजापूर तालुक्यातील नाटे येथील नाटेनगर विद्यालयातून शालेय पोषण आहाराचा तांदूळ चोरण्याचा प्रयत्न फसलाय. विद्यार्थ्यांच्या वाट्याला आलेल्या तांदळावर शाळेचे मुख्याध्यापक, सहाय्यक शिक्षक आणि इतर 2 ग्रामस्थांनी डल्ला मारण्याचा प्रयत्न केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. जागरूक ग्रामस्थांनी मध्यरात्री तांदळाची 10 पोती गाडीतून नेत असताना त्यांना रंगेहात पकडलाय. यामुळे नाटे परिसरात मोठा संताप व्यक्त होतोय. मिळालेल्या माहितीनुसार 50 किलो वजनाची 10 पोती तांदूळ म्हणजेच अंदाजे 7,500 रुपये किमतीचा पोषण आहार चोरण्याचा प्रयत्न झालाय. ग्रामस्थांनी ही गाडी पकडल्यानंतर प्रकरण थेट नाटे पोलीस ठाण्यात पोहोचलंय. पोलिसांनी तात्काळ कारवाई करत शाळेचे मुख्याध्यापक रवींद्र जाधव, सहाय्यक शिक्षक नाना करे, कुणाल थळेश्री आणि सुनील डुगिलकर या चौघांविरुद्ध गुन्हा दाखल केला. भारतीय न्यायसंहिता आणि अत्यावश्यक वस्तू अधिनियमांतर्गत त्यांच्यावर कायदेशीर कारवाई सुरू करण्यात आली आहे. शिक्षण क्षेत्राला काळीमा फासणाऱ्या या घटनेचा नाटे पोलीस अधिक तपास करत आहेत.
या प्रकरणामध्ये जर अशीच आज आम्ही न्यायाच्या प्रतीक्षेत आहोत आणि ह्या प्रकरणामध्ये जर दुर्दैवाने आमचं असंच काय परत घडलं तर आम्हाला शेवटी जनाक्रोश करण्याशिवाय आमच्याकडे पर्याय राहणार नाही आणि यासाठी माजी विद्यार्थी आणि नाट्यातले ग्रामस्थ म्हणून आम्ही ते पाऊल उचललं.
दोषींवरती कठोर कारवाई झाली पाहिजे आणि मुख्याध्यापकांचं निलंबन झालं पाहिजे. अशा त्यांनी काही गोष्टी केलेल्या आहेत, यापूर्वी केलेल्या आहेत, त्यांच्या पोलिसांनी त्यावेळी कंप्लेंट पण झालेल्या आहेत, ते त्यावेळी त्या त्यावेळी दाबल्या गेलेल्या आहेत. आणि अशा प्रकारे ते चावी दुसऱ्याकडे देऊन उघडायला लावणे गुन्हा आहे. आणि अशाच प्रकारचे वर्तन यापूर्वी त्यांनी अनेक वेळा झालेली आहेत की अन्य बंदिस्त रूममध्ये की जिथे काहीतरी अश्लील वगैरे लिहिलं गेलं होतं, त्याच्यावरून मोठा इश्यू झाला होता, पण ते प्रकरण दाबलं गेलं. मग ते जर चाव्या ह्या मुख्याध्यापकांकडे असतील, ताब्यात त्यांच्या असतात, तर ह्या चाव्या बाहेर ह्याच्यावरून हे सिद्ध आलं की ह्यांनीच कोणाकडून तरी पगार ते घडवलं तरी असतील किंवा ह्याने ते स्वतः तरी केले असतील. ह्याचा आता पुरावा आहे की त्यांनी काल चावी एका चालकाकडे दिली आणि त्याला उघडायला सांगितलं आणि मग धान्य बाहेर काढ म्हणून सांगितलेलं आहे.
शिक्षण एक मिनिट, जर शालेय शिक्षण समितीचा मी उपाध्यक्ष बनलो म्हणजे जूनला शाळा चालू झाली, त्याच्यानंतर जुलैला मीटिंग झाली पहिली, त्याच्यानंतर कमिटी निवडली गेली, त्याच्यानंतर ऑगस्ट महिन्यामध्ये मला उपाध्यक्षपद मिळालं.
हां. अच्छा.
त्याच्यानंतर मग आहार बिहार कसा असतो हे आम्ही पाहतो आणि त्याच्यात सर असे बोलले होते की 2-3 महिन्याचा पोषण आहार आलेला नाही आहे. त्याच्यानंतर आला आणि हा असा प्रकार घडलेला आहे.
शाळेचं जे धान्य येतं सरकारकडून ते चांगलं असतं, पण त्याची जी साठवणूक क्षमता आणि तिथे आहे रूम, त्याच्यामध्ये उंदरांच्या लेंड्या आणि असं सगळं विस्तार पडलेला आहे. अत्यंत निकृष्ट साठवणूक केली जाते एक. आणि हे जर असे धंदे करत असतील तर मुलांना दुपारी जे जेवण पोषण आहार दिलं तर शासनाचा उद्देश आहे मुलांना चांगला आहार मिळावा आणि घरना त्यांना जी गरीब लोक असतात त्यांना दुपारी जेव्हा भूक लागते तेव्हा ते योग्य मिळावं म्हणून पोषण आहार दिलेला आहे, त्यांना तो योग्य दिला जात नाही आहे. आणि हे असे धंदे करून शाळेची बदनामी ते करतायत आणि परिणामी शासनाची फसवणूक करतायत.
अशीच एक घटना घडलेली होती. पोषणाहार ज्यावेळेला कोविडच्या वेळेला पोषणाहार विद्यार्थ्यांना वाटायचा होता त्यावेळेला विद्यार्थ्यांना कमी प्रमाणात पोषणाहार दिला गेला. शासनाकडून जेवढा पोषणाहार द्यायचा होता त्या संदर्भात मी लेखी तक्रार केली होती आणि लेखी तक्रार केल्यानंतर गटशिक्षणाधिकाऱ्यांनी संबंधित मुख्याध्यापक हे दोषी आहेत, त्यांच्यावरती कारवाई करावी अशा प्रकारचं एक पत्र या शाळेला दिलं होतं, तहसीलदारांना दिलं होतं. पण तिथपासून आजपर्यंत कोणत्याही प्रकारची या प्रशासनाने कार्यवाही केलेली नाही.
नवी मुंबईतील रहिवासी आणि प्रख्यात पत्रकार राणा अय्यूब यांना जीवघेणी धमकी मिळाल्यानं खळबळ उडाली आहे. नोव्हेंबर 2 रोजी त्यांना हॅरी शूटर कॅनडा या नावानं आलेल्या एका अज्ञात आंतरराष्ट्रीय व्हॉट्सअप क्रमांकावरून जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. संदेशात त्यांना the Washington पोस्टमध्ये 1984च्या शीख हत्याकांड आणि माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या हत्येबाबत लेख लिहिण्यास भाग पाडण्यात आलं. हे लेख न लिहिल्यास शूटर्स पाठवून मारण्याची धमकी देण्यात आली. तसेच धमकी देणाऱ्याने राणा अय्यूब यांच्या वैयक्तिक माहितीचा उल्लेख करत त्यांना भयभीत करण्याचा प्रयत्न केला. या गंभीर प्रकारानंतर राणा अय्यूब यांनी तात्काळ कोपरखैरणे पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. पोलिसांनी गुन्हा नोंदवून या प्रकरणाचा तपास सायबर शाखेकडे सोपवला आहे. सध्या संबंधित आंतरराष्ट्रीय क्रमांकाचा स्रोत आणि लोकेशन शोधण्याचं काम वेगानं सुरू आहे. या घटनेमुळे पत्रकार आणि मानवाधिकार संघटनांनी तीव्र चिंता व्यक्त केली असून राणा अय्यूब यांच्या सुरक्षेची मागणी करत केंद्र सरकारने यावर तातडीनं कारवाई करावी अशी मागणी लावून धरली आहे.
2 तारीख की रात को मुझे एक इंटरनेशनल नंबर से मुझे कनाडा का नंबर था, उसके आगे नाम लिखा हुआ था हैरी शूटर।
और उस पर डिस्प्ले पिक्चर पे फ़ोटो बना हुआ था लॉरेंस बिश्नोई का और मुझे बहुत सारे थ्रेटनिंग, बहुत सारे कॉल आने लगे, वीडियो कॉल, ऑडियो कॉल वगैरह सब आ रहे थे मुझे। तो बार बार आ रहा था कि आप फ़ोन उठाओ, फ़ोन क्यों नहीं उठा रहे हो, आप 1984 के जो जिन लोगों ने इस इंदिरा गांधी को मारा है, आप उनके किलर्स के बारे में उनकी तारीफ़ करो। फिर मैंने रिप्लाई नहीं किया। फिर उसके बाद बोला अगर तुम नहीं लिखोगे तो ये रिक्वेस्ट नहीं है, ये वार्निंग है, आपको ये करना पड़ेगा और अगर नहीं किया तो हम अपने शार्प शूटर भेज के आपके घर में न्यू ईयर मनाएंगे। और फिर नीचे मेरे घर का एड्रेस लिखा। फिर उसके बाद बोला अच्छा आपको ये सीरियस नहीं लग रहा है तो हमको पता है कि आपके फादर किधर है। मेरे फादर एक शादी में गए हैं, उस जगह का भी एड्रेस लिखा कि वहाँ पे तुम्हारे डैड को डेड कर देंगे, वहाँ पे उनको मार के ख़त्म कर देंगे और वहाँ की पुलिस भी आपके फादर को बचा नहीं पाएगी। कोपरखैरणे पुलिस स्टेशन में गए, मैंने कहा प्लीज़ मेरी कंप्लेन लीजिए because ये मैटर ख़त्म नहीं हुआ है, मुझे जानना है कि मेरे माँ बाप का एड्रेस किसी को कैसे मिला, मेरे घर का एड्रेस किसी को कैसे मिला, वो लोग ट्रैवल कर रहे हैं, मेरे फैमिली किसी को कैसे मालूम पड़ा। ये बहुत बड़ी बात है मेरे लिए और इस मैटर को इन्वेस्टिगेट करना बहुत ज़रूरी है। अब तक मुझे नहीं लगता है कि एफआईआर हुई है। मैं चाहती हूँ कि पुलिस इसको इन्वेस्टिगेट करे, एफआईआर करे और मैं जानना चाहती हूँ कि ये बंदा कौन है, लॉरेंस बिश्नोई है नहीं है, कोई भी है, लेकिन उसमें मेरे ऊपर सर्वेलेंस क्यों हो रही है, मेरे ऊपर ऐसे थ्रेट कौन कर रहा है। ये पहली बार नहीं हुआ है। कोपरखैरणे पुलिस स्टेशन में मेरे खिलाफ मैंने बहुत एफआईआर ऑलरेडी पहले से रजिस्टर की हुई है, लास्ट ईयर भी किया था। ये डेथ थ्रेट मेरे लिए नॉर्मल नहीं है, लेकिन इंटरनेशनल नंबर से आना ये थोड़ा नॉर्मल, ये मुझे बहुत डर लग रहा है इस चीज़ का लेकर। अपनी फैमिली के साथ रहती हूँ मैं यहाँ पे और ये बहुत ज़रूरी है कि इसको इन्वेस्टिगेट किया जाए और जल्दी से जल्दी इन्वेस्टिगेट किया जाए।
निवडणूक आयोगानं राज्यातील नगरपरिषद आणि नगरपंचायतींच्या निवडणुका जाहीर करताच महाडमध्ये तात्काळ आचारसंहिता लागू झाली आहे. निवडणूक आयोगाच्या घोषणेनंतर अवघ्या काहीच तासांमध्ये महाड नगरपरिषदेने प्रशासकीय कार्यवाही सुरू केली आहे. शहराच्या विविध भागांमध्ये लागलेले राजकीय पक्षांचे झेंडे आणि बॅनर फलक उतरवण्याचं काम वेगानं सुरू झालं आहे. नगरपरिषदेचे कर्मचारी सकाळपासूनच शहरात सक्रिय झाले असून रस्त्यांच्या दुतर्फा चौकाचौकात लावलेले सर्व राजकीय प्रचार साहित्य हटवत या त्वरित कारवाईमुळे संपूर्ण शहरात आचारसंहितेची अंमलबजावणी प्रभावीपणे होताना पाहायला मिळते. निवडणुकीचे बिगुल वाजताच प्रशासकीय यंत्रणा किती तत्परतेनं काम करते याचा प्रत्यय महाडमध्ये येतोय. या निवडणुकीमुळे शहराच्या राजकारणाला आता अधिकच रंगत येणार आहे हे निश्चित. रत्नागिरी जिल्ह्यातील सर्वात मोठी औद्योगिक वसाहत असलेली लोटे MIDC पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. पण यावेळी प्रदूषणाऐवजी राजकीय वादानं येथे कॉन्ट्रॅक्टरच्या कामावरून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि शिवसेना शिंदे गट यांच्या कार्यकर्त्यांमध्ये मोठा संघर्ष उफाळला आहे. हा वाद इतका वाढला की तो थेट हाणामारीपर्यंत पोहोचला आहे. मिळालेल्या माहितीनुसार ठाकरे गटाचे उत्तर रत्नागिरी जिल्हाप्रमुख विक्रांत जाधव यांनी शिंदे गटाचे उपजिल्हाप्रमुख सचिन काते यांना कानशिलात लगावली आहे. खेड तालुक्यातील लोटे MIDCमधील विजय केमिकल्स कंपनीतील एका कॉन्ट्रॅक्टच्या कामावरून हा वाद सुरू झाला.
स्थानिकांना कामात प्राधान्य मिळावे अशी मागणी करत सचिन काते यांनी विक्रांत जाधव यांच्याशी संबंधित काम बंद करण्याचा प्रयत्न केला. याच प्रयत्नातून दोन्ही गटात तीव्र शाब्दिक वाद झाला, ज्याचे रूपांतर हाणामारीत झाले. विक्रांत जाधव हे गुहागरचे आमदार आणि ठाकरे गटाचे नेते भास्कर जाधव यांचे सुपुत्र आहेत. त्यामुळे या घटनेला राजकीय महत्त्व प्राप्त झालं आहे. या प्रकरणी सचिन काते यांच्या तक्रारीनुसार खेड पोलीस ठाण्यात विक्रांत जाधव यांच्यासह तिघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रत्नागिरी जिल्ह्यातलेच उद्योगमंत्री उदय सामंत आणि खेडमधील महसूल व गृहराज्यमंत्री yogesh kadam यांचेही निकटवर्तीय या वादात असल्यानं जिल्ह्याच्या राजकारणात या घटनेमुळे मोठी खळबळ उडाली आहे. हा वाद येत्या काळात आणखीन तीव्र होण्याची शक्यता वर्तवली जाते. पुण्यातील भूखंडावर पार्थ पवार यांच्या कंपनीला IT पार्कसाठी 21 कोटी रुपयांची मुद्रांक शुल्क सवलत दिल्याचा आरोप उद्योगमंत्री उदय सामंत यांनी फेटाळून लावला आहे. या प्रकरणी पत्रकार परिषद घेत सामंत यांनी सविस्तर खुलासा केला आहे. पाहूयात.
त्यांनी जी जागा घेतलेली आहे ती MIDCच्या बाहेरच्या क्षेत्रामध्ये आहे. ती शासकीय जागा आहे की दुसरी कुठची जागा आहे याचा माझ्या विभागाशी काही संबंध नाही. आणि दुसरी महत्वाची गोष्ट आहे की 21 कोटीच्या अगेन्स्ट 500 रुपयाच्या फक्त नाममात्र पैशावर आम्ही मुद्रांक शुल्क माफी केली, अशा पद्धतीनं जे काही गैरसमज आपला झालेला आहे किंवा आपल्या माध्यमातून होतोय त्याच्याशी माझा विभाग सहमत नाही. आणि म्हणून जे काही कागदपत्र पार्थ पवार यांच्याकडे असतील ते देखील नियमामध्ये आहेत. माझी त्यांची सविस्तर चर्चा या बाबतीत झालेली आहे. त्यांचं देखील म्हणणं आहे की या बाबतीचा खुलासा हा त्यांच्या माध्यमातून देखील होणार आहे की मुद्रांक शुल्क देणं, इन्सेंटिव्ह देणं, वॉटर सबसिडी देणं, इलेक्ट्रिसिटी टेरिफमध्ये सबसिडी देणं, हे सगळे अधिकार हे कॅबिनेट सब कमिटीला असतात. या कॅबिनेट सब कमिटीमध्ये cooperative industry, individual industry, MIDC मधली इंडस्ट्री, या सगळ्या गोष्टी त्या सगळ्या त्या ठिकाणी असतात. त्याच्यामुळे जे काही काल आपला जो गैरसमज झालेला आहे त्या गैरसमजामधनं उद्योग विभाग आणि उद्योग विभागानं अजून काही पुढे जाऊन काही वेगळं केलंय का अशी जी शंका व्यक्त होते त्याला आज पूर्णविराम देण्यासाठी या पत्रकार परिषदेचं मी आयोजन केलेलं होतं.
वंदे मातरम या घोषणांनी महाड नगरी दुमदुमली. स्वातंत्र्य संग्रामात भारतीयांना प्रेरणा देणाऱ्या वंदे मातरम या राष्ट्रगीताला आज 150 वर्ष पूर्ण होत आहेत. या ऐतिहासिक क्षणाचा आनंदोत्सव साजरा करण्यासाठी महाडकर एकवटले. राष्ट्रसेविका समिती महाड शाखेच्या वतीनं या आनंदोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. पूर्वसंध्येला छत्रपती शिवाजी महाराज चौकात महाडकरांनी मोठी गर्दी केली. यावेळी महाड तालुक्यातील सर्वधर्मीय नागरिक एकत्र आले. वंदे मातरम गीताचे सामूहिक गायन करत त्यांनी राष्ट्रपुरुषांना वंदन केले. संपूर्ण महाड शहर वंदे मातरमच्या जयघोषानं निनादून गेले होते. हे गीत केवळ एक स्मरणोत्सव नव्हे ते तर देशाप्रती असलेल्या एकजुटीचे आणि अभिमानाचे प्रतीक ठरले. वंदे मातरम हे गीत आजही भारतीयांच्या मनात देशाभिमानाची ज्योत तेवत ठेवते. 150 वर्षानंतर या गीताची मोहिनी कायम असून ते पुढील पिढ्यांनाही प्रेरणा देत राहील असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला आहे.
राष्ट्रसेविका समिती महाड शाखेतर्फे छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे सार्वजनिकरित्या वंदे मातरम या संपूर्ण गीताचे गायन हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. हा कार्यक्रम आयोजित करण्याचं निमित्त आहे, या गीताला उद्या 7 तारखेला 150 वर्ष पूर्ण होत आहेत. ज्या वंदे मातरम या मंत्राने संपूर्ण भारतीयांना स्वातंत्र्य मिळवण्यासाठी उद्युक्त केलं, असा हा छोटे अक्षरी मंत्र वंदे मातरम, माते तुला वंदन असो. आपली संस्कृतीच सांगते की आपण या भारतभूला माता मानतो आणि तिच्या स्वातंत्र्यासाठी जो झगडा दिला, त्या झगड्यासाठी जो मंत्र आचरला तो होता वंदे मातरम. आज 150 वर्ष पूर्तीच्या निमित्ताने आम्ही या सगळ्या राष्ट्रपुरुषांना वंदन करतो.
देशाच्या स्वातंत्र्यासाठी प्रेरणा ठरलेल्या वंदे मातरम गीताच्या 150व्या वर्षाच्या निमित्तानं नवीन पनवेल येथे विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. भारतीय जनता पक्षाच्या वतीनं देशभरात साजरा होणाऱ्या उत्सवाचा एक भाग म्हणून येत्या शुक्रवारी 7 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 4 वाजता नवीन पनवेल येथील के.ए. बांठिया विद्यालयात वंदे मातरम समूहगायनाचा कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमाला राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांची प्रमुख उपस्थिती लाभणार असून सुप्रसिद्ध अभिनेते आणि व्याख्याते शरद पोंक्षे प्रमुख वक्ते म्हणून मार्गदर्शन करणार आहेत. आमदार प्रशांत ठाकूर यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली आहे. वंदे मातरम हे गीत राष्ट्रप्रेम, ऐक्य आणि स्वाभिमानाचं प्रतीक आहे. या कार्यक्रमातून युवकांमध्ये देशभक्तीची भावना दृढ करणे आणि राष्ट्रीय एकात्मता वाढवणे हे उद्देश असल्याचे त्यांनी सांगितले. केंद्र सरकारच्या निर्णयानुसार देशभरात 150 ठिकाणी असे कार्यक्रम होत असून महाराष्ट्रातील प्रमुख 10 ठिकाणांपैकी नवीन पनवेल हे एक आहे. 2500हून अधिक विद्यार्थी, विविध संस्था आणि नागरिकांचा सहभाग यात अपेक्षित आहे. नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून हा देशभक्तीचा जागर अनुभवावा असं आवाहन आमदार प्रशांत ठाकूर यांनी केलं आहे.
बंकिमचंद्र चट्टोपाध्याय यांनी लिहिलं, त्याला 150 वर्ष ही 7 नोव्हेंबरला पूर्ण होत आहेत आणि त्यामुळे या गीताचा गौरव सोहळा हा पुढच्या पिढ्यांपर्यंत गेला पाहिजे, याचा गौरव पुढच्या पिढ्यांनीही केला पाहिजे. या उद्देशानं भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून देशभरामध्ये उद्या 150 ठिकाणी कार्यक्रम संपन्न होत आहेत. रायगड जिल्ह्यामध्ये पनवेल अशा 10 ठिकाणी हा कार्यक्रम संपन्न होतोय. या कार्यक्रमासाठी सन्माननीय वनमंत्री गणेशजी नाईक साहेब हे उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबरीनं प्रसिद्ध राष्ट्रविचाराचे प्रणेते शरदजी पोंक्षे हे या ठिकाणी वंदे मातरम या गीताविषयी आणि वंदे मातरम या गीताच्या पार्श्वभूमीविषयी हे मार्गदर्शन करणार आहेत. माझी आपल्याला विनंती आहे, आपणही या कार्यक्रमाला उपस्थित राहावं. आपल्या सर्वांना विनंती आहे, जास्तीत जास्त लोकांपर्यंत या कार्यक्रमाची माहिती पोहोचवावी.
पुणे शहरात वंदे मातरम गीताचा 150व्या वर्षपूर्ती सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. इतिहासप्रेमी मंडळ आणि ज्ञानप्रबोधिनी प्रशालेनं आयोजित केलेल्या या भव्य कार्यक्रमात देशभक्तीचा अनोखा संगम अनुभवायला मिळाला आहे. यावेळी मैदानावर तब्बल 1500 पणत्या प्रज्वलित करून वंदे मातरम ही अक्षरे तेजमय करण्यात आली. पणत्यांच्या लखलखाटाने संपूर्ण परिसर उजाळून निघाला होता. या मनोहारी दीपोत्सवात सुमारे 500 विद्यार्थ्यांनी एकत्र येत खड्या आवाजात वंदे मातरम गीताचे समूहगायन सादर केले. भारत मातेच्या प्रतिमेचे पूजन करून तिरंगा ध्वज देखील फडकवण्यात आला, ज्यामुळे उपस्थितांमध्ये राष्ट्रभक्तीची भावना अधिकच बळावली. वंदे मातरम गीताची 150 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त हा सोहळा आयोजित करण्यात आला होता. डॉक्टर न. म. जोशी यांनी वंदे मातरम हे केवळ गीत नसून ती एक ऊर्जा आहे असं सांगत विद्यार्थ्यांना राष्ट्रप्रेमासाठी समर्पित होण्याचं आवाहन केलं. तर मोहन शेट्टी यांनी या गीताच्या ऐतिहासिक महत्त्वावर आणि भारतीय संस्कृतीतील राष्ट्र म्हणजे आई या संकल्पनेवर प्रकाश टाकला आहे. या दीपोत्सवानं स्वातंत्र्याच्या प्रेरणादायी गीताचा गौरव करण्यात आला.
बंकिमचंद्र चट्टोपाध्याय हे बंगालचे महाकवी होते आणि त्यांनी 1875मध्ये वंदे मातरम या गीताचं लेखन केलं. या गीताला आता 150 वर्ष पूर्ण होत आहेत आणि त्याचा हा शतकोत्तर सुवर्णमहोत्सव या ठिकाणी साजरा केला जात आहे. इतिहासप्रेमी मंडळ आणि ज्ञानप्रबोधिनी प्रशाला या दोन्ही संस्थांनी एकत्र येऊन 1500 पणत्या प्रज्वलित करून या ठिकाणी हा अनोखा कार्यक्रम साजरा केला. त्याचबरोबर 500 विद्यार्थ्यांनी वंदे मातरम या संपूर्ण गीताचं या ठिकाणी गायन केलं आणि संपूर्ण देशाला प्रेरणा देणाऱ्या या महान अशा राष्ट्रगीताला अनोखी मानवंदना दिली. आज या कार्यक्रमाला आदरणीय न. म. जोशी सर हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते आणि त्यांनी आपल्याला असा संदेश दिला की वंदे मातरम हे केवळ गीत नाही तर संपूर्ण देशाला एक प्रकारचं जागरण करणारा असा राष्ट्रीय मंत्र आहे. अशा या गीताला एक अनोखी आदरांजली वाहण्याचा कार्यक्रम आज या ठिकाणी संपन्न झाला.
रायगड जिल्ह्यातील म्हसळा तालुक्यातून एक हृदय पिळवटून टाकणारी बातमी समोर आली आहे. मेंदडीकोंड या शांत गावात दोन सख्ख्या मुलांनी आपल्या जन्मदात्या आई-वडिलांचा गळा दाबून खून केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. 95 वर्षांचे महादेव कांबळे आणि 83 वर्षांच्या विठाबाई कांबळे या वृद्ध दाम्पत्यांचा त्यांच्याच घरात मृतदेह आढळला.
सुरुवातीला हा नैसर्गिक मृत्यू असल्याचा संशय व्यक्त करण्यात आला होता, मात्र पोलिसांनी केलेल्या कौशल्यपूर्ण तपासात या घटनेचं गूढ उकललंय. या घटनेमुळे संपूर्ण म्हसळा तालुका हादरलाय. मृतांची मुलगी अर्चना पाटील यांनी दिलेल्या फिर्यादीवरून म्हसळा पोलिसांनी तात्काळ गुन्हा दाखल केला. पोलिसांनी अवघ्या 12 तासात या आरोपींना बेड्या ठोकल्या. अटक करण्यात आलेले आरोपी नरेश आणि चंद्रकांत महादेव कांबळे हे मृत दाम्पत्यांचेच पुत्र आहेत. कौटुंबिक वादातून हा भीषण प्रकार घडल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवला जातोय. या घटनेनं समाजात तीव्र संताप व्यक्त होतोय. महाड आणि पुणे यांना जोडणाऱ्या वरंधा घाटात एक हृदयद्रावक अपघात घडला. या भीषण दुचाकीच्या अपघातात दुचाकीस्वार जागीच ठार झालाय. शिवाजी दाजी ढेरे असे दुर्दैवी मृताचे नाव आहे. त्यांची हिरो होंडा पॅशन ही दुचाकी घाटातून जात असताना अचानक अपघातग्रस्त झाली. अपघाताची माहिती मिळताच महाड MIDC पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. वरंधा घाट त्यांच्या तीव्र आणि धोकादायक वळणांसाठी ओळखला जातो. या मार्गावर सातत्यानं अपघातांचे प्रकार घडत असतात. हा अपघात देखील अशाच एका धोकादायक वळणावर घडल्याचे प्राथमिक तपासात समोर आले आहे. पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेऊन पुढील तपास सुरू केला असून अपघाताचं नेमकं कारण शोधण्याचा प्रयत्न सुरू आहे. घाटातील धोकादायक रस्त्यांमुळे होणाऱ्या अपघातांनी पुन्हा एकदा वाहन चालकांच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आणलाय. वाहन चालकांनी घाटातून प्रवास करत असताना विशेषतः अधिक सावधगिरी बाळगण्याचं आवाहन करण्यात येत आहे. खेड तालुका ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीनं ज्येष्ठ नागरिकांसाठी एक विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. येत्या 8 नोव्हेंबर रोजी सकाळी 10:30 वाजता खेड येथील तटकरे सभागृहात हा कार्यक्रम पार पडणार आहे. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून ख्यातनाम डॉक्टर प्रशांत पटवर्धन आणि प्रसिद्ध उद्योजक विलासभाई बुटाला उपस्थित राहणार आहेत. त्यांची उपस्थिती या कार्यक्रमाला निश्चितच एक वेगळे महत्त्व प्राप्त करून देईल. संघाचे उपाध्यक्ष राजन दांडेकर यांनी दिलेल्या माहितीनुसार या कार्यक्रमात ज्येष्ठ नागरिकांच्या सामाजिक योगदानाचा गौरव करण्यात येणार आहे. तसेच त्यांच्यासाठी महत्त्वपूर्ण सामाजिक आणि आरोग्यविषयक मार्गदर्शनपर व्याख्याने आयोजित करण्यात आली आहेत. या व्याख्यानांमुळे ज्येष्ठ नागरिकांना अनेक उपयुक्त माहिती मिळेल आणि त्यांचे जीवनमान उंचावण्यास मदत होईल अशी अपेक्षा आहे. खेड परिसरातील सर्व ज्येष्ठ नागरिकांनी या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित राहून याचा लाभ घ्यावा असे आवाहन खेड तालुका ज्येष्ठ नागरिक संघाकडून करण्यात आले आहे. हा कार्यक्रम ज्येष्ठांच्या हितासाठी आणि त्यांच्या सन्मानासाठी महत्त्वाचा ठरेल अशी अपेक्षा आयोजकांनी व्यक्त केली आहे.
आमच्या खेड तालुका ज्येष्ठ नागरिक संघाचा 13वा वर्धापन दिन शनिवार दिनांक 8/11/2025 रोजी सकाळी ठीक 10:30 वाजता श्री द. ग. तटकरे सभागृहात आयोजित करण्यात आलेला आहे. सदर कार्यक्रमाला खेड तालुक्यातील सर्व ज्येष्ठ नागरिक बंधू भगिनी सभासदांनी आवर्जून उपस्थित राहावे. सदर कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे डॉक्टर प्रशांत पटवर्धन लोटे तसेच अन्य मंडळी उपस्थित राहून संघाच्या वर्धापन दिनास सहकार्य करणार आहेत. त्याचप्रमाणे सदर वर्धापन दिनानिमित्त ज्या सभासदांना 75 वर्ष पूर्ण झालेली आहेत अशा सभासदांचा म्हणजे अशा सभासदांचा सत्कार करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे ज्यांच्या सभासदांची नातवंड पोतवंड जी असतील त्यांचाही सत्कार त्या ठिकाणी करण्यात येणार आहे. तरी सर्व सभासदांनी या वर्धापन दिनाचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा अशी मी कळकळीची विनंती करीत आहे.
यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.